आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गेल्या 7 दिवसापासून मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे हे प्राणांतिक आमरण उपोषणाला परभणी इथं बसले आहेत. त्यांनी मागणी केलेल्या ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत EWS आरक्षण मराठा समाजाला पूर्ववत चालू ठेवावं या व अन्य मागण्यांसाठी सरकारकडे वेळ नाही म्हणून आज सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी 2 तास राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. यावेळी मराठा आरक्षणाची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर पोलीस आणि प्रशासनातील अधिकारी यांच्यासोबत मराठा आंदोलनकर्त्यांची बाचाबाचीही यावेळी झाली. पोलीस प्रशासनाचं आंदोलनकर्ते ऐकण्यास तयार नव्हते. शेवटी सुभाष जावळे यांच्या विनंतीवरून सर्व आंदोलकांनी शासनाला 2 दिवसाचा वेळ दिला आहे. जर 2 दिवसात शासनाचं शिष्टमंडळ मागण्यांसंदर्भात शब्द दिला नाही तर येणाऱ्या परिस्थितीत आंदोलन करावं लागेल असं देखील त्यांनी सांगितलं आहे. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत निवडणूकविषयक विविध कामं पार पाडण्यासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, महापालिका अपर आयुक्त मिनीनाथ दंडवते, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रशांत वाकोडकर, गटविकास अधिकारी दीपा बापट, नायब तहसीलदार अनिकेत पालेपवाड, मधुकर क्षीरसागर, अनिता वडवळकर व विविध कक्षाचे नोडल अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रात देशी गायी आता राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलेल्या आहेत. महायुती सरकारनं याबाबतचा मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचं हिंदू संघटनांनी स्वागत केलं आहे. पशुपालकांना प्रति गाय 50 रुपये अनुदान देखील देण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळांची पडताळणी समिती स्थापन करण्यात येईल. महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे. यासंबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं देशी गायींच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्यानं त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यामुळं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. भारतीय संस्कृती जपणारं महायुतीचं सरकार. परभणीच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात सुभाष जावळे यांचं मराठा आरक्षणाला EWS आरक्षण पूर्ववत मिळावं यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आता 7वा दिवस आहे. आज समाजातील युवक आक्रमक होत त्यांनी रास्ता रोको केला. या रास्ता रोको दरम्यान एका युवकानं आपल्या अंगावर पेट्रोल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. घटनास्थळी पोलीस हजर असल्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या युवकानं अंगावर पेट्रोल ओतून घेत पेटवून घेण्याचा असफल प्रयत्न केला आहे. पोलीस व युवा कार्यकर्त्यांनी त्याच्या अंगावर पाणी टाकून त्याला शांत केलं. एकंदरीत परभणीतील सुभाष जावळे यांचं आंदोलन आता उग्र रूप धारण करू लागलंय. परभणी जिल्ह्यातील परिवर्तन महाशक्तीची आज 1 ऑक्टोबर रोजी सावली विश्रामगृहावर जिल्हास्तरीय प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोर ढगे, प्रहार जनशक्तीचे शिवलिंग बोधने, स्वराज्य संघटनेचे सचिन आवरगण, जय जवान जय किसानचे जिल्हाध्यक्ष आदींची उपस्थिती होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये एकमुखानं ठराव पास करून जिल्ह्यातल्या चारही विधानसभा लढवण्याचं निश्चित करण्यात आलंय. तर गाव पातळीवर व तालुका पातळीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा सूचना आज देण्यात आल्या आहेत. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारांचे निवडणूक खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी व निवडणूक पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्यासाठी परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत स्थिर संनियंत्रण पथक, भरारी पथक, व्हिडिओ सहनिरीक्षण पथक व व्हिडिओ चित्रीकरण तपासणी पथक आदी गठीत करण्यात आले असून सदर पथकांची बैठक येत्या 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 वाजता जिल्हा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय इथं आयोजित करण्यात आली आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान जनजागृतीचं कामकाज सुरू असून नियुक्त पथकं परभणी तालुक्यातल्या 338 मतदान केंद्रांवर नियोजित कार्यक्रमानुसार दैनंदिन भेटी देऊन जनजागृती करत आहेत. राजकीय, सामाजिक, धार्मिक व सार्वजनिक क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची कोरियन सरकारच्या वतीनं आंतरराष्ट्रीय जनसंपर्क दूत पदावर नियुक्ती केली आहे. आंतरराष्ट्रीय जनसंपर्क दूत म्हणून कोरियन सरकारद्वारा झालेली नियुक्ती ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. बौद्ध धर्माचं कार्य करत असून या कार्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरून मिळालेली ही अधिस्वीकृती व अविस्मरणीय क्षण आहे. त्याबद्दल आपण कोरियन सरकारला धन्यवाद देतो अशी माहिती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे.
कोरिया सरकारच्या खाद्यमंच व कृषी, खाद्य आणि ग्रामीण विकास मंत्रालयानं डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांची कोरियन भोजनाच्या वैश्विक प्रचारासाठी व सांस्कृतिक विकासासाठी आंतरराष्ट्रीय जनसंपर्क दूत म्हणून नियुक्ती केलेली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी शहरातल्या संभाजीनगरातील RCT SBI इथं स्वच्छता ही सेवा हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. हा कार्यक्रम स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय व्यवस्थापक सम्राट पुरकायस्थ, व्यवस्थापक दिवाकर राव, आर्थिक समावेशक काउन्सिलर सुनील हट्टेकर आदींची उपस्थिती होती. तर एक झाड आईच्या नावे या उपक्रमांतर्गत RCTच्या आवारामध्ये फळझाडं लावण्यात आली आहेत. परभणीच्या पाथरी रस्त्यावरील RP hospital इथं राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत मोजमाप तपासणी केलेल्या 4000 ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या 17,000 सहाय्यक साधनांचं मोफत वाटप 4 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार व डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यासाठी नूतन महाविद्यालय इथं 8 व 9 फेब्रुवारी रोजी तपासणी शिबिर घेण्यात आलं होतं. त्यात 4000 नागरिकांना सहाय्यक साधनं मिळण्यासाठी पात्र ठरले होते. त्या सर्वांचं वाटप 4 ऑक्टोबर रोजी होणार आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी संपादित पूर्णा तालुक्यातल्या चांगेफळ येथील शेतजमिनीचा मोबदला व त्या शेतातून गेलेल्या पाईपलाईनची नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या कामासाठी शेतकऱ्याकडून 50,000ची लाच घेताना गंगाखेड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यकासह अन्य एका खाजगी इसमाला पकडण्यात आले. आरोपीचं नाव अमोल बालाजी खेडकर असं आहे. चांगेफळ गावातील शेतजमीन महामार्गाकरिता संपादित झाली असून तक्रारदार शेतकऱ्याला या जमिनीचा मोबदला मंजूर झालेला आहे. मात्र त्याच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा झालेली नाही. त्यासाठी महसूल सहाय्यक खेडकर यानं त्याच्या प्रलंबित कामाकरिता 50,000 रुपयाच्या लाचेची मागणी केली. 30 ऑक्टोबर रोजी अमोल खेडकर व दादाराव गडगले याच्या विरोधात संबंधित शेतकऱ्यांना तक्रार दिली. सोमवारी पंचासमक्ष करण्यात आलेल्या लाच मागणी पडताळणी कारवाईत लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली आणि आज खेडकर यानं तक्रारदार शेतकऱ्याकडून 50,000 रुपयाची लाच स्वीकारली. आरोपी खेडकर याला पोलिसांनी लाचेच्या रकमेसह ताब्यात घेतलंय. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या व आजार दूर करण्यासाठी येत्या 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता लोकनेते गोपीनाथ मुंडे अन्नछत्र सभागृह इथं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली तसंच भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, जिल्हा प्रशासन व गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या संयुक्त विद्यमानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. PM Surya Ghar योजनेचे मुंबईत 600 घरं. पंतप्रधान सूर्यघर योजनेला मिळतोय उदंड प्रतिसाद.
घरगुती प्रति किलोवॅटसाठी 30,000 रुपयाचं मिळणार अनुदान. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणच्या या परिमंडळामध्ये 600 ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यातून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू झालेले आहे. यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशीमध्ये 150, पेनमध्ये 397 आणि एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट 30,000 रुपये अनुदान मिळते, तर 3 किलोवॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळं नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळं विजेच्या बिलाची बचत होत आहे. महायुती सरकारमुळं झाली विजेच्या बिलात बचत. पती पत्नीचं बँक खातं हॅक करून UPI मनी ट्रान्सफरिंग ॲपद्वारे UPI ID वापरून अज्ञात आरोपीनं विविध बँक खात्यामध्ये तब्बल 17 लाख रुपयाची रक्कम वळती करून फसवणूक केली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात 30 सप्टेंबर रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणुकीचा हा प्रकार 1 जानेवारी ते 9 सप्टेंबर या कालावधीत घडला आहे. विठ्ठल तिडके यांनी याबाबतची तक्रार दिली. तिडके हे सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी असून ज्ञानेश्वर नगर इथं ते वास्तव्याला आहेत. अज्ञात आरोपीनं त्यांच्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतील खात्यातून तसंच त्यांच्या पत्नीच्या खात्यातून UPI money transfer ID वापरत विविध खात्यांमध्ये तांत्रिक साधनाच्या सहाय्यानं 17 लाख रुपये वळते करून घेतले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जिल्हा परभणीच्या वतीनं जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धा आयोजित करण्यात आली. ही स्पर्धा क्वीन्स शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यानं पालकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. ही स्पर्धा एका वर्गखोलीमध्ये घेण्यात आल्यानं महाराष्ट्र शासनाच्या या नियोजनाबद्दल लाभार्थी आणि पालकांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. परभणी शहरातील दर्गा रोडचं काम सुरू करण्याच्या मागणीसाठी परिसरातील मुसुखान फाउंडेशनच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या रस्त्याच्या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर उद्या होणारा आंदोलन रद्द करण्यात आलं आहे. सय्यद अकबर अली या सामाजिक कार्यकर्त्यांना या संदर्भामध्ये प्रशासनाला निवेदन दिलं होतं. परभणीच्या जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत 1 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय वृद्ध काळजी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक कुबडे, चिकित्सक डॉक्टर दत्ता खरवडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं डॉक्टर आशा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळेचं आयोजन परभणीतल्या केंद्रीय विद्यालयात करण्यात आलं. यावेळी मासिक पाळी समुपदेशन तज्ज्ञ डॉक्टर आशा चांडक यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्राचार्य डॉक्टर राहुल नितनवरे, समुपदेशक अरुणा तरकसे, आरती वेलकर, नाझनीन पठाण, अश्विनी वाडेवाले, विद्या शेळके आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं सोमवारी गंगाखेडच्या शासकीय विश्रामगृहावर प्रभारींच्या उपस्थितीत आयोजित लाडकी बहीण योजनेच्या जनजागृती बैठकीत शिवसैनिकांनी केलेल्या तक्रारीवरून आपापसात बोलाबोली होऊन शाब्दिक गोंधळ उडाल्याचा प्रकार समोर आला आहे. 30 सप्टेंबर रोजी गंगाखेडच्या शासकीय विश्रामगृहात पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, महिला उपनेत्या आशा विचारे, सुरेश जाधव, दोन्ही महिला जिल्हा प्रमुख चंद्रकांत सूर्यवंशी, अर्जुन पुरनाळे आदींच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. बैठक सुरू होताच आम्हाला विचारात घेतला जात नाही, काही विचारलं तर वरिष्ठ पदाधिकारी शिवराळ भाषेत बोलून पानउतारा करतात असा सूर काहींनी आळविला. परभणी शहरातील सिद्धिविनायक गणपती मंदिर विद्यानगर इथं ओंकार मित्र मंडळाच्या वतीनं खासदार संजय जाधव व गंगाप्रसाद आरेराव यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहरात श्री जगदंबा नवरात्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. या महोत्सवाला सलग 9 दिवस दांडिया व गरबा खेळला जाणार आहे. यासाठी 2,22,000 रुपयापर्यंत पारितोषिकं ठेवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली. तर सिने अभिनेता क्रांतीनाना माळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम देखील होणार आहे. विधानसभा निवडणुकीचे वेध सर्वांनाच लागले आहेत. ऑक्टोबर महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असून आचारसंहितेपूर्वी विविध विकास कामं करण्याचा लोकप्रतिनिधीचा मानस आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत महापालिकेला विविध विकास कामांची यादी प्राप्त झाली असून या कामांच्या निविदा लावण्याचं काम महापालिकेत युद्धपातळीवर सुरू असल्याचं दिसून आलं. सुट्टीच्या दिवशी देखील कर्मचारी कार्यालयात बसून निविदांचं काम करताना दिसून येत आहेत. मागील 2 वर्षापासून शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी शिवसेनेमार्फत केलेली विकास कामं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमार्फत महिलांना मिळणारं मासिक मानधन आणि राहिलेली विकास कामं झटापट मार्गी लावण्यासाठी परभणी विधानसभेतून व्यंकटराव शिंदे यांना निवडून द्यावं असं जाहीर आवाहन उपनेते आशाताई विचारे यांनी करताच महिलांनी परभणीचा आमदार व्यंकटराव भाऊलाच करणार, असा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी उपनेत्या आशा विचारे, पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, सुरेश जाधव, व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, नितेश देशमुख, किरण मानवतकर, प्रभाकर कदम आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रात असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा येथील विद्यार्थ्यांच्या वाचन उपक्रमाची दखल घेत अक्षर आनंद बाल ई मासिकाच्या मुखपृष्ठावर उपक्रमाला स्थान मिळाले. यावर्षीच्या 6व्या अंकात मुखपृष्ठावर स्थान मिळाल्यानं शाळेच्या शिरपेचात यशाचा तुरा खोवला गेला आहे. विद्यार्थी वाढदिवसानिमित्त चॉकलेटचा खर्च टाळून शाळेसाठी पुस्तकं देत असल्याचा उपक्रम या अंकामध्ये समाविष्ट झालेला आहे. तसंच या अंकात इयत्ता 8वीचा विद्यार्थी आणि बालकवी अर्जुन गरुड याची कविता देखील समाविष्ट झालेली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.